व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला Maha Prapanchतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मराठी असे अमुची माय बोली. मराठी म्हटलं की मन कसं प्रफुल्लित होऊन जातं, ऊर भरून येतो, अभिमान वाटायला लागतो. याच मराठी मातीने अनेक रत्न या विश्वाला दिलेली आहे. अनेक थोर संत महंत या मराठी मातीत जन्माला आले, ज्यांनी जगाला आदर्श दिलेले आहे. या मराठी मातीचा गोडवा गावा तितका कमी आहे. या मराठी भाषेचं कौतुक करावं तितकं कमी आहे. अहो, नानाविध अलंकारांनी सजून आलेली आपली ही मराठी भाषा आहे. याच मराठी भाषेचा आधार घेत काही राजकीय नेते, काही राजकीय पक्ष मराठीच्या मुद्द्यावर मतं मागतात. यामध्ये प्रामुख्याने नाव येतं ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ज्याचे प्रमुख आहेत माननीय राजसाहेब ठाकरे, ज्यांना मराठी हृदय सम्राट म्हटलं जातं. आधी जसं बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं जातं, त्याच धर्तीवर आता मग राजसाहेबांना काय म्हणायचं बरं, तर राजसाहेबांना मराठी हृदय सम्राट म्हणायला सुरुवात केली. मग हळूहळू मराठी हृदय सम्राटावरून हे हिंदू जननायक या पदवीपर्यंत पोहोचले. चांगलीच गोष्ट आहे. मराठी असो वा हिंदू असो, आम्हाला तर पाहिजेच, आम्ही तर त्याच तत्वाचे आहोत. याच मराठी मुलांसाठी, मराठी विद्यार्थ्यांसाठी एक आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे केलं गेलं की रेल्वेच्या परीक्षा होत्या तेव्हा काही उत्तर भारतीय, काही बिहारी महाराष्ट्रात येऊन परीक्षा देत होते. तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी धुडगूस घालत त्यांना तिथून मारझोड करून पिटाळून लावलं. मुद्दा असा निघाला की महाराष्ट्रामध्ये मराठी मुला मुलींना प्राधान्य मिळालं पाहिजे. मुद्दा अगदी रास्त आहे, अगदी रास्त आणि मान्य आहे. भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे, भूमिपुत्रांना प्राधान्य मिळालंच पाहिजे. पण ही एकच घटना घडली हो, पुढे काय? पुढे काहीच नाही ना. आणि आता तर मराठी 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 करणारे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे नेते आहेत हेच हिंदी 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 करू लागलेले आहेत. आता उदाहरणच जर द्यायचं झालं उद्धव ठाकरे म्हणा किंवा राजसाहेब म्हणा, पत्रकार परिषदेमध्ये सुरुवात मराठीतून करतात आणि त्या पत्रकार परिषदेचा शेवट हिंदीत करतात. कशासाठी? हिंदी लोकांना आपण काय बोलतो हे कळावं यासाठी. गरज काय? तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर थोडी सत्ता हवी आहे, महाराष्ट्रातच हवी आहे ना. तुम्हाला मराठी मतच पाहिजेत ना, मग मराठीतच बोला ना, हिंदीत बोलायची गरज काय? एकीकडे तुम्ही म्हणता की हिंदी ही भाषा शालेय अभ्यासक्रमामध्ये नको, मग तुम्ही हिंदीत का बोलता? जेव्हा एखादा हिंदी पत्रकार हिंदीतून तुम्हाला प्रश्न विचारतो तेव्हा तुम्ही त्याला ठणकावून सांगू शकत नाही का मराठीत बोल? ज्याप्रमाणे यांचे कार्यकर्ते एखाद्या गुजराती मारवाड्याच्या दुकानामध्ये जातात आणि त्याला बळजबरी करतात मराठी बोल, तो जेव्हा म्हणतो की नाही मेरे को नहीं आती है मराठी, तर मग कानाखाली बसते, मारझोड होते प्रसंगी, मग त्याला उडवशा मारायला लावली जातात. मग हे नियम फक्त त्या लोकांसाठीच काय, पत्रकारांसाठी का नाही आहेत? ठीक आहे, पत्रकारांवर हल्ला करणं म्हणजे खूप मोठा गुन्हा आहे, अटक होऊ शकते, मान्य आहे, पण पत्रकारांना झापू तर शकता ना तुम्ही की विचारायचा आहे प्रश्न तर मराठीत विचारा, उत्तर मराठीत देईन. ठीक आहे, तुम्ही हिंदीत विचारा, मला काही प्रॉब्लेम नाही, मी उत्तर मराठीतच देईन. तुम्हाला जर हिंदीत हवं असेल तर मी जे मराठीत बोललेलो आहे ते सबटायटल करून तुम्ही तुमच्या चॅनलवर लावा ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? किंवा तुमच्या अँकरला बोलायला लावा की हा हा नेता मराठीतून असा असं बोलला, याचा असा असा अर्थ होतो. पण हे नाही होत. यांचं मराठी प्रेम हे सोयीस्कर, अत्यंत सोयीस्कर, हे फक्त स्वतःपुरतं आहे, लोकांना दाखवण्यापुरतं यांचं मराठी प्रेम. मात्र हे जेव्हा यांची सोय असते तेव्हा हवे त्या भाषेमध्ये बोलतात. राज ठाकरे म्हणा किंवा उद्धव ठाकरे म्हणा, जे मराठीचा उदो उदो करतात, यांची स्वतःची मुलं डॉन बॉस्को नावाच्या शाळेत शिकली हो का? बालमोहन विद्या मंदिर नव्हतं का? का मराठीमधल्या सगळ्या शाळा मुंबईतल्या ओस पडल्या होत्या, बंद पडल्या होत्या, असं काही घडलं होतं का? असे किती जण आहेत बरं जे मराठी माध्यमातून शिकले आणि बेरोजगार म्हणून हिंडतायत?
यात उलट मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेले अनेक जण आज शास्त्रज्ञ आहेत, इस्रोत काम करतायत, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये I T engineer आहेत, डॉक्टर्स आहेत, ज्यांनी मराठीतून शिक्षण घेतलेलं आहे. मग यांचीच मुलं इंग्रजीतून का शिकली? बरं, इंग्रजीतून शिकली, काय दिवे लावलेत? काय दिवे लावले? शेवटी चार टोळके घेऊनच हिंडतायत ना, टोलनाके फोडत, रिक्षावाल्यांना मारझोड करत, हेच धंदे चालू आहेत ना. मुद्दा तो आज नाहीच आहे टोलनाक्यांचा, मुद्दा आज वेगळाच आहे. मुद्दा आज मराठीचा आहे की हे लोक जे मराठी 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 करतात, मग ते संदीप देशपांडे असो, आवर्जून नाव घेतोय, संदीप देशपांडे तर खूपच पोटतिडकीनं गळा फाडू फाडू बोलतात ना, मराठीला न्याय मिळाला पाहिजे, मराठी पोरांना काम मिळालं पाहिजे, भूमिपुत्रांना काम मिळालं पाहिजे, पहिली नोकरी मराठीला मिळाली पाहिजे, संदीप देशपांडे बोलतात ना. हेच संदीप देशपांडे यांच्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये किती फरक आहे हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळेल मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा अवाक व्हाल की अरे यांचं मराठी प्रेम तर बेगडी आहे, हे तर ढोंगी आहे. तुम्ही स्वतः या निष्कर्षापर्यंत पोहोचाल जेव्हा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघाल मित्रांनो. एक व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत संदीप देशपांडे यांच्या बाबतीतली, यांच्या मराठी प्रेमाबद्दलची, आणि त्यातून तुम्हाला कळून चुकेल की हे केवळ मतांसाठी मराठी मराठी करतात, मात्र यांचे सगळे व्यवहार व्यवसाय हिंदीतूनच चालतात, हिंदी लोकांसोबतच चालतात. यांना मराठीशी काही देणं घेणं नाही आहे, महाराष्ट्राशी काही देणं घेणं नाही आहे यांना. कसं ते आजच्या व्हिडिओमधून नक्की बघा, तुम्ही मिस करू नका आजचा व्हिडिओ बॉस, कारण आजचा व्हिडिओ जर तुम्ही मिस केला ना तर तुम्ही खूप मोठी गोष्ट मिस करणार आहात या राजकारणातली. तेव्हा व्हिडिओ नक्की बघा, क्लिप आवर्जून बघा, या क्लिप मधला एक एक शब्द आवर्जून ऐका. नेहमीप्रमाणे या क्लिपला सुरुवात करण्या अगोदर कळकळीचं आवाहन मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये काही रुग्ण असे आहे जे मोफत उपचारांच्या निकषामध्ये बसत नाहीये, पर्यायी त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल गाठावे लागतात, ज्याचा खर्च वारेमाप आहे, हजारो लाखोंमध्ये आहे, तितकाच खर्च औषधांचा आहे. ज्यांच्या नातेवाईकांकडं दोन वेळचं जेवणासाठी पैसे नाहीयेत, राहण्यासाठी ठिकाण नाहीये, निवारा नाहीये ज्यांना, अशा लोकांनी काय करायचं? माणूस आजाराने खचत नसतो, त्या आजारावर उपचार होत नाहीये, त्यातून उपचार करू शकत नाहीयेत या धास्तीनं खचत असतो आणि मग त्याचा मृत्यू ओढवत असतो. तेव्हा अशा लोकांना आधार द्यायचा आहे आता. त्यांच्या औषध उपचारांचा खर्च आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी दोन वेळचं जेवण आणि त्यांच्या निवाऱ्यासाठी एक छोटंसं शेल्टर, ज्यामुळे त्यांचं ऊन, वारा, पाऊस, थंडी यापासून संरक्षण होईल. प्रकल्प मोठा आहे, संकल्प मोठा आहे, खर्चिक आहे. आम्ही मित्र मित्र आमच्या परीनं आम्हाला जे शक्य आहे ते सर्व करत आहोत. निधी कमी पडतोय म्हणून वेळोवेळी आवाहन आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार या रुग्णसेवेसाठी, ईश्वर सेवेसाठी तुम्हाला जे योगदान, मदत, सहाय्य निधी द्यावा वाटतोय तो दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर द्या. एक एक रुपयाचा आपण ट्रॅक रेकॉर्ड ठेवतोय आणि एक एक रुपया आपण या सत्कर्मातच लावतोय. तेव्हा मन मोठं करा, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, प्रभू शिवरायांचं नाव घ्या आणि या ईश्वर सेवेमध्ये सहभागी व्हा, एवढीच नम्र कळकळीची विनंती आणि आवाहन. आता बघूया संदीप देशपांडे यांचं मराठी प्रेम कसं उतू चाललंय.
कल्पना करा, ज्या पक्षानं महाराष्ट्रभर आंदोलन करून घोषणा दिल्या, मराठी भाषा वाचवा, मराठी माणसाला नोकरीत प्राधान्य द्या, ज्यांनी परप्रांतीयांवर प्रश्नचिन्ह उभी केली, तोच पक्ष आता एक अशा वास्तवासमोर उभा आहे जे त्यांच्या स्वतःच्या भूमिकेलाच प्रश्न विचारतं. होय, मनसे नेते संदीप देशपांडे तेच आज चालवतात एक उपहारगृह, ज्याचं नाव आहे इंदुरी चाट आणि बरंच काही. इंदुरी चाट म्हणजे मध्य प्रदेशातील खासियत, म्हणजेच परप्रांतीय पदार्थ. फक्त पदार्थ परप्रांतीय आहेत असं नाही, या हॉटेलचा कुक देखील परप्रांतीय आहे. आणि प्रमोशन कोण करतंय? शेफ शिप्रा खन्ना आणि रश्मी उदय सिंग, दोघंही परप्रांतीय. म्हणजे पदार्थ परप्रांतीय, कुक परप्रांतीय, प्रमोशन ही परप्रांतीय. मग मराठी कुठे? आज संदीप देशपांडेंच्या उपहारगृहात मराठी आचारी नाही, मराठी शेफ नाही, मराठी खाद्य संस्कृती नाही. आणि या उपहारगृहाला भेट देतात मनसेचे सर्वे सर्वा राज ठाकरे. हाच प्रश्न मग आणखी मोठा होतो. मराठीसाठी आंदोलन करणारे, महाराष्ट्रात मराठीचा आवाज बुलंद करणारे राज ठाकरे या हॉटेलमधील परप्रांतीय सेटअपवर एकही प्रश्न विचारत नाहीत. मुद्दा इंदुरी चाटचा नाही, मुद्दा आहे मराठीचा. मुद्दा कुठे खरा, आंदोलनात की व्यवहारात?
दादरमध्ये संदीप देशपांडे यांनी एक चाट सेंटर सुरू केलं. या चाट सेंटरचं नाव काय? इंदूर चाट सेंटर. का हो, तुम्हाला मुंबई चाट सेंटर करता आलं नाही का? इंदूरच का लागलं मध्य प्रदेशमधलं तुम्हाला? का इंदूरमध्येच फक्त चमचमीत धमधमीत पदार्थ मिळतात का? आणि महाराष्ट्रातले पदार्थ काय सगळे सप्पक आहेत का? महाराष्ट्रातली जी खवय्यी मंडळी आहे ना, त्यातले नाईन्टी फाय पर्सेंट चुलीवरचं अन्न जेवण्यासाठी हॉटेल शोधत हिंडताय. बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकऱ्या खाण्यासाठी मरमर करतायत लोक. अहो, बेसन भाकरी खाण्यासाठी सुद्धा रांगा लागलेल्या आहेत. किती स्टॉल्स दाखवू तुम्हाला. असे किती मराठी पदार्थ आहेत बरं जे लोक आवडीनं खातात. पुण्यामध्ये एक पोरग आहे, जेमतेम वीस बावीस वर्ष वय असेल त्या पोराचं, त्याने एक गाडा टाकलाय साहेब एका कॉल सेंटरच्या समोर. तो काय बनवतो? थालपीठ. थालपीठ बनवतो. सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या पोराच्या हाताला विश्रांती नाही, इतकी गर्दी आहे. आहे ना चव महाराष्ट्रीयन पदार्थांमध्ये सुद्धा. का गरज पडली हो तुम्हाला इंदोर चाट करायची? इंदोर मराठी आहे का? दुसरी गोष्ट, यांच्या या चाट सेंटरमध्ये जेवढे वेटर आहेत, जेवढे काम करणारे आहे, सगळे भैये आहेत. एकही मराठी पोरगा नाही. यांचा जो शेफ आहे तो देखील मराठी नाही, तो सुद्धा इंदोरचा आहे, मध्य प्रदेशचा आहे. एकीकडे म्हणायचं की मराठी मुलांना प्राधान्य मिळालं पाहिजे, मराठी मुला मुलींना नोकरी मिळाली पाहिजे असा घोषा लावायचा, यासाठी आंदोलनं करायची, इतरांच्या आस्थापनांमध्ये जाऊन तोडफोड करायची आणि स्वतःच्या आस्थापनेमध्ये, स्वतःच्या या चाट सेंटरमध्ये इथून तिथून सगळेजण अमराठी भरायचे. हे तुमचं मराठी प्रेम आहे. वाईट गोष्ट म्हणजे या चाट सेंटरच्या उद्घाटनाला कोण उपस्थित? दस्तूर खुद्द राजसाहेब ठाकरे, मराठी हृदय सम्राट, ज्यांनी सत्कार केला अमराठी नोकरांचा.
ज्याप्रमाणे रेल्वेच्या परीक्षेची साठी आलेल्या त्या विद्यार्थ्यांना यांनी पळवू पळवू मारू मारू पळवलं, तसं या संदीप देशपांडेंच्या या अमराठी नोकरांना कानफळून तिथून हाकलून लावायची हिंमत एखाद्या मनसेच्या कार्यकर्त्यामध्ये आहे का? की संदीप देशपांडे हे राजसाहेबांच्या खूप जवळचे आहेत म्हणून जाऊया हो, करा काना डोळा, डोळे झाक करा, असं काही आहे? हे तुमचं मराठी प्रेम आहे? कुठल्या तोंडाने तुम्ही मराठी माणसाकडे जाता मत मागण्यासाठी? एक वेटर सुद्धा तुम्हाला मराठी ठेवता आला नाही. अहो वेटरचं सोडा, झाडू मारणारा पोरगा तुम्हाला मराठी ठेवता आला नाही. कमाल आहे ना. कुठल्या तोंडाने तुम्ही मराठी मराठी करता हो? काय अधिकार आहे तुम्हाला मराठी मत मागायचा आणि मराठी मतदाराच्या दारामध्ये जाऊन भीक मागायचा? आणि का म्हणून तुम्हाला मराठी मतदाराने मतदान करावं, जेव्हा तुम्ही स्वतःच तुमच्या व्यवसायासाठी सगळे अमराठी वापरता? म्हणजे तुम्ही रोजगार देणार अमराठी लोकांना आणि मतं मागणार मराठी पोरांकडून. का द्यायचे, का द्यायचे तुम्हाला मतं? संदीप देशपांडे, तुम्ही वरळीमधून पडलात ना, ते योग्यच झालं. कदाचित तुमची ही नियत, तुमची ही जी नीती आहे मराठी मराठी करून अमराठी लोकांना रोजगार देण्याची, ही वरळीच्या लोकांच्या लक्षात आली असेल आणि म्हणूनच तुमचा सपशेल पराभव झाला. इथून पुढे सुद्धा असाच पराभव होण्याची शक्यता आहे. आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की राजसाहेबांना हे कसं काय चालून गेलं? का राजसाहेबांच्या हे कानावरच आजपर्यंत आलं नाही की देशपांडेंच्या या चाट सेंटरमध्ये एकही मराठी मुलगा नाहीये? का राजसाहेबांना माहीत असून सुद्धा त्यांनी डोळेझाक केली याकडे? म्हणजे आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट, अशी यांची काही नीती आहे का? एकंदर वागण्यावरून तर सगळं असंच दिसतंय. आणि या सगळ्या अशा गोष्टी जेव्हा लोकांसमोर येतात तेव्हा लोक विचार करतात ना, मग रडारड का करायची की आपल्याला मतदान होतं मात्र आपली मतं वळवली जातात, चोरली जातात. मतं बितं काही चोरली जात नाही, मुळात मतच पडत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती स्वीकारायला शिका.
जोपर्यंत ही वस्तुस्थिती तुम्ही स्वीकारणार नाही तोपर्यंत मतदान होणार नाहीये तुमच्या पक्षाला. विचार करा तुम्ही, प्रकाश महाजनांसारखे ज्येष्ठ नेते जे इतकी वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होते त्यांनी सोडचिठ्ठी दिली. ते आज नाराज आहेत, ते आज खट्टू आहेत. एवढं होऊन सुद्धा मनसेतर्फे एकदाही प्रकाश काकांची मनधरणी करण्यात आलेली नाही. यातूनच दिसून येतं की जा हो, आम्हाला तुमची गरजच नाहीये. हा जो ॲटिट्यूड आहे ना, याच ॲटिट्यूडने अधपतन झालेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आणि आता तर इथून पुढे आणखी होणार. यात अजून एक गोष्ट आम्हाला जाणवली. उद्घाटनाला राजसाहेब ठाकरे तर होते, पण संदीप देशपांडेंचे हल्ली हल्लीचेच जीवश्च कंठश्च मित्र अनुपस्थित कसे? आता तुम्ही म्हणाल जीवश्च कंठश्च कोण? संजय राऊत. हल्ली संजय राऊत आणि देशपांडेंचं फार गुळपीट आहे, गळ्यात गळे घालून हिंडतायत, चेष्टा मस्करी चालू आहे, वारंवार भेटी सुरू आहे. देशपांडे हे सुद्धा विसरून गेले की याच माणसाच्या गुंडांनी माझे पाय तोडले होते, व्हीलचेअरवर काढलाय एक महिना. कदाचित संजय राऊत यांना ते इंदोरी चाट यांनी घरी पाठवलं असेल आणि त्यांना चव आवडली नसेल म्हणून ते गेले नसावेत. हा, पण महाराष्ट्रामध्ये इंदोरी चाट कोण खाणार हो? कोणाला कौतुक पडलंय त्याचं? मामा वडेवाले बघा, मामा काने दादरलाच आहे ना मामा काने. हाऊसफुल असताना दुकान अजूनही वेटिंगवर आहे लोक. ते काय इंदोरचा चाट विकतात का? नाही ना. असा काहीसा प्रकार तुम्हाला करावासा वाटला नाही देशपांडे? मराठीच्या अनुषंगाने तुम्हाला काही करावंसं वाटलं नाही देशपांडे? आता अर्थात तुमचा बॉसच तुम्हाला काही बोलत नाही तेव्हा तुम्ही तर मनमर्जी तुमचा कारभार करणार, बरोबर ना? इतरांचे दुकानं तुम्ही फोडता की तुम्ही मराठी पोरांना नोकरीवर का ठेवत नाही? एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमचं दुकान का फो फोडलं जाऊ नये? तुम्हाला लाख वाटत असेल हो, मी मनसेचा इतका मोठा नेता, पदाधिकारी, प्रवक्ता, माझं दुकान फोडून दाखवायची हिंमत आहे का कोणामध्ये?
लाठ्या काठ्या घेऊन दुकान फोडणं वेगळं, तेवढीच एक पद्धत नसते. गिऱ्हाईकी कमी होणे हे सुद्धा दुकान फोडण्याचं एक ट्रेंड आहे, प्रकार आहे. काय सांगता, उद्या चालून मराठी माणसांना जर या गोष्टीचा राग आला आणि त्यांनी जर पाठ वळवली तर मध्य प्रदेशातले इंदोरचे लोक येणार नाहीयेत इंदोरी चाट खायला दादरमध्ये. दादरमध्ये तर मोस्टली मराठी राहतात. त्या लोकांनी जर ठरवलं, त्यांच्या जर हे लक्षात आलं की अरे यांनी एकही माणूस मराठी ठेवलेला नाही आहे यांच्या चाट सेंटरमध्ये, का जावं आपण, त्याच्यापेक्षा मामा कानेकडे जाऊया ना. काय होईल, बंद करावं लागेल चाट सेंटर. वेळ अजूनही गेलेली नाहीये. हाकला की घाण परराज्यातली आणि द्या स्थान मराठी पोरांना, मराठी पोरींना. अंबानींना नावं ठेवता तुम्ही. एकदा चक्कर मारा रिलायन्स मार्टमध्ये, पंचवीस टक्के एम्प्लॉईज जे आहेत ना तिथले, ते दिव्यांग आहेत, ज्यांना बोलता येत नाही, जे डेफ आहेत, ऐकू येत नाही, अशा लोकांना नोकऱ्या दिल्यात, रोजगार दिले. त्याला दातृत्व लागतं, व्हिजन लागतं एक. तीच पुण्याई अंबानींच्या कामाला आली आहे आणि म्हणून आज अंबानी कुठल्या कुठे पोहोचलेत. तुमच्यासारखं नाही आहे मराठी मराठी करायचं आणि अमराठी बोरं भरायचे. असं तुमचा पक्ष बाबा काय बोला, तुमच्या राजांनाच जर सगळं मान्य असेल तर मग दुसऱ्या कोणी काही बोलण्याची गरजच काय. फक्त एवढं एकच आहे, अशी वेळ येऊ देऊ नका की त्या इंदोरी चाट मधले सगळे चाट घरातलेच बसून खात बसतील. गिराईक पण असू द्या थोडी, थोडा मराठी कनेक्ट असू द्या, जो तुटत चाललाय तुमच्या व्यवसाय आणि व्यवहारांमधून तो दिसून येतोय. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. दाखवून द्यायचं होतं की मराठी मराठी हे लोक फक्त करतात, मात्र यांचं मराठी प्रेम हे अत्यंत बेगडी आहे आणि ढोंगी आहे. हे आता ढळढळीतपणे तुमच्या समोर आलेलंच आहे. तेव्हा विचार करा मतदान करत असताना की आपण खरंच मराठीच्या नावाखाली या लोकांना मतदान करायचं का, की जिथं आपण मतदान तर यांना करतो मराठी म्हणून, मात्र हे नोकऱ्या सगळ्या अमराठी लोकांना देतात.
असो, विषय तुमच्या समोर मांडलाय, निर्णय आता तुम्हाला घ्यायचा आहे मित्रांनो. बाकी प्रभूची इच्छा. जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे निकषांमध्ये न बसणारे जे रुग्ण आहेत त्यांच्या औषध उपचारांचा खर्च आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी दोन वेळच्या जेवणाची सोय आणि राहण्यासाठीचं एक छोटंसं शेल्टर आपल्याला उभारायचंय. प्रकल्प मोठा आहे, आम्ही आमच्या परीने जा जे जमतंय ते करतोय, निधी कमी पडतोय, त्यामुळे विनंती आहे ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते ते त्यांनी कृपया दिले गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवावं. एक एक रुपयाचा ट्रॅक रेकॉर्ड आपण ठेवत आहोत. ट्रान्झॅक्शन केल्यावर स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा. आपल्याला या लोकांची मदत करायची आहे, त्यांना धीर द्यायचा आहे आणि दाखवून द्यायचं आहे की माणुसकी अजून जिवंत आहे. तेव्हा मित्रांनो, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, मन मोठं करा आणि या ईश्वर सेवेमध्ये, रुग्णसेवेमध्ये सामील व्हा, एवढंच कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.